तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो. तर आत्ता आपण आहोत laturमध्ये आणि आपण आलो आहोत किल्ला बघण्यासाठी. जो udgir cha kila आहे त्या किल्ल्यावरती आपण चाललो आहोत. त्या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये एंट्री केले आहोत आणि तुम्हाला समोरच बघायला भेटत असेल तो आहे udgir cha kila. आणि तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि संपूर्ण त्याची थोडीफार तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण जाऊया आणि समोर बघूया कसा वाटतो किल्ला आणि कसं आतमध्ये कसं बांधकाम केलं, काय ह्याचा इतिहास आहे, तुम्हाला मी सगळं सांगण्याचा प्रयत्न करेन. बाहेरूनच खूप एवढं भारी वाटतंय ना बघायला, खूपच भारी आहे. आणि आपण आता आतमध्ये जाऊया. आता आपण चाललो आहोत आतमध्ये आणि तुम्हाला मी घेऊन जातो आणि आतमध्ये कसा किल्ला कसा काय बांधकाम आहे ते मी सगळं तुम्हाला दाखवतो. आणि हा मेन प्रवेशद्वार आहे इथून. ह्या साईडला तुम्हाला दरवाजावर बघायला भेटत असेल हे जे जुनं बांधकाम आहे, शासकीय आदेशानुसार वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू असतो. आणि ह्या दरवाजावरती तुम्हाला किल्ले वगैरे बघायला भेटत असतील, पहिले जे आपण पिक्चरमध्ये वगैरे बघितलं असेल. ह्या साईडला पूर्ण किल्ले वगैरे आहे. आणि ह्या साईडला समोर तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो. ह्या साईडला तुम्हाला दगडावरती कोरीव बांधकाम बघायला भेटत असेल.
तर नमस्कार मंडळी, माझं नाव रोनित गायकवाड. मी इथे latur जिल्ह्यामध्ये राहतो. तर मला या किल्ल्याबद्दल फारशी माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. हा जो किल्ला आपण बघू शकता, हा किल्ला सन 12व्या शतकात बांधलेला आहे. बहामनी पूर्व काळातील हा किल्ला आहे. तसेच ह्या किल्ल्याचे नाव जे Uday giri kila आहे, हे येथील एक ऋषी होऊन गेले, ऋषी उदयगिरी महाराज. हे एक या किल्ल्याच्या 60 फुटाच्या खाली त्यांचं निवासस्थान होते, इथे राहत होते. तर त्या किल्ल्या त्यांच्या नावावरून हा किल्ल्याचे नाव दिलेलं आहे. तर हा बघू शकता किल्ला, हा एक लढवय्या किल्ला आहे. इथे अनेक शत्रू ह्या किल्ल्यावर धावून आले, तरी हा किल्ला आजही तेवढा सक्षम खंबीरपणे उभा आहे. तर तुम्ही बघू शकता हा किल्ल्याचे बांधकाम चौकोनी आहे. आतमध्ये वेगवेगळे अशा प्रकारे नियोजित असे हॉल, वेगवेगळे असे निवासस्थान आहे. तर इथं शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी मोठे मोठे 40 फुटाचे खंदक आहेत. तुम्हाला दाखवेल साहेब. असे वेगवेगळे शत्रूंच्या हल्ल्यापासून संरक्षणासाठी असे वेगवेगळे खंदक आहे. 40 फुटाचा हा खंदक आहे. तर हा असं पूर्ण असं जो किल्ल्याचा काय जो बी परिसर आहे त्या परिसराच्या भोवती आहे. तर या किल्ल्याच्या ज्या तुम्ही बघू शकता की किल्ल्यामध्ये ठिकठिकाणी असे जे शिलालेख आहे, त्या शिलालेखावर तुम्हाला अरेबी आणि पर्शिय शिलालेख दिसतील.
बरोबर.
हा.
आता आपण चाललो आहोत किल्ल्याच्या आतमध्ये. रोनितला जेवढी माहिती होती त्यांनी तेवढी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर धन्यवाद रोनित. आणि आता आपण चाललो आहोत आतमध्ये उदगिरी बाबा महाराज संभाजी मठ संस्था किल्ला उदगीर. तर आपण जाऊया आतमध्ये उदगिरी महाराज.
इकडे आहे ना? इकडे नाही.
तर तुम्हाला मी पूर्ण किल्ला फिरवणार आहे आणि किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगितली होती मी.
भुयारी मार्ग,
आणि ह्या साईडला भुयारी मार्ग आहे.
भुयारी मार्ग
भुयारी मार्ग तुम्हाला मी दाखवतो कसा आहे.
इकडचं बुजवण्यात आलेला आहे.
हा पूर्ण भुयारी मार्ग होता आतमधून, पण आता तो बुजवण्यात आला आहे.
इकडे बी आहे.
आता आपण आतमध्ये चाललो आहोत किल्ल्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो बांधकाम बघायला तुम्हाला भेटत असेल. हे त्यावेळेचं बांधकाम कसं आहे ते बघा तुम्ही. तर आतमध्ये आपण जाऊया आणि तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये कसं आहे.
चल पुढं चल.
ह्या साईडला जे खूप कालोख आहे त्यामुळे तुम्हाला बघायला जास्त भेटत नसेल, तरी पण मी टॉर्च भुयारी मार्ग आहे आतमध्ये जाण्याचा, तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय कारण की आतमध्ये खूप काळोख आहे.
भुयारी मार्ग आहे आणि इथं बांधकाम चालू आहे.
बस.
चल चल.
तर ह्या साईडने किल्ल्याच्या खालती जाण्यासाठी हा भुयारी मार्ग होता आणि तुम्हाला दाखवतो मी.
पूर्ण बाहेर जाण्याचा
हा इथून पूर्ण रोड जातो किल्ल्याच्या खालच्या साईडला.
आणि
आणि समोर जाऊया आपण आता आपण. आणि ह्या साईडला बघा ना कसं बांधकाम केलंय पूर्ण तुम्हाला बघायला भेटत असेल.
खालचं दाखवायचं का म्हणतो
ह्या साईडला तुम्हाला बांधकाम बघायला भेटत असेल. ह्याचे छोटं छोटं बांधकाम केलंय ना, त्यामधून लक्ष ठेवायला जायचं की शत्रू कसं येत आहे काय येत आहे सगळं ह्याच्यावरतून लक्ष ठेवायला जायचं. आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, ह्या साईडला बघा कसं आहे, असे छोट्या छोट्या कसं सिस्टीम केली होती त्या खाली ते तुम्हाला बघायला भेटत असेल. पूर्ण किल्ला मोठा आहे, तुम्हाला मी फिरवतो पूर्ण किल्ला. आता आपण जाऊया पाठच्या साईडला आणि ह्या साईडला एक शिवाजी महाराजांचा फोटो लावला आहे, सह्याद्रीचा दुर्गसेवक म्हणून.
हे आत्ता बांधले बरं का.
हे आहे सद्गुरू उदगीर बाबा समाधी.
इकडचं
आता आपण जाऊया खाली. आपण इथून चप्पल काढणार आहोत आणि जाऊया खालच्या साईडला.
ऋषींचं
ह्या साईडला अजून बांधकाम चालू आहे. आतलं रिपेअरिंगचे जे काम आहे छोटं मोठं ते चालू आहे आणि आपण जाऊया आतमध्ये.
पूर्ण मध्ये हो, इकडच्या साईडला हे आहे मंदिर, ते पूर्ण बुजाले.
इकडे मंदिर होतं, पाण्यामुळे हे झालं.
या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल की उदगीर बाबा आहे, यांचं मंदिर होतं, ते पाण्यामुळे आता सगळं गेलं आहे. त्या साईडला समोर एक कासव पण आहे. या साईडला तुम्हाला एक समोर कासव बघायला भेटत असेल उदगीर बाबाच्या समोर. कसं बांधकाम आहे बघा, त्या कालचं हे बांधकाम आहे आणि लहान लहान मुलं आले आहेत.
इकडे मंदिर कुठे मंदिर होतं बबलू?
ते मंदिर.
आत्ता आपण इकडनं आलोत वरती आणि फिरूया ह्या साईडला. आत्ता आपण आहोत किल्ल्याच्या पाठच्या साईडला आणि तुम्हाला मी दाखवतो ह्या साईडने तुम्हाला बघितलं असेल. आणि किल्ल्याच्या आपण पाठच्या साईडला आहोत आणि तुम्हाला मी ह्या साईडला दाखवतो. ह्या साईडला तुम्हाला बांधकाम बघायला भेटत असेल. समोर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे जे बांधकाम आहे ना, जी तटबंदी होती त्या कालीनची तटबंदी होती, कारण कोण आतमध्ये येता कामा नये ह्यासाठी जी तटबंदी करण्यात आली होती.
तटबंदी.
आत्ता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या साईडने आतमध्ये चाललो आहोत. जो मेन गेटमधून आपण आतमध्ये जातो ना त्या साईडला आतमध्ये आता चाललो आहोत. आणि तुम्हाला मी संपूर्ण बांधकाम वगैरे किल्ल्याचं दाखवतो कसं काही केलं आहे ते. हे तुम्हाला बघायला भेटत असेल पूर्ण जे बांधकाम आहे, जी पहिली सिस्टीम सगळी तयार केली होती, जे प्रवेशद्वार तयार केले होते, जे कोरीवकाम केलं असेल ते तुम्हाला आपल्या व्हिडिओतून बघायला भेटत असेल. तुम्हाला बघायला भेटत असेल आपल्या व्हिडिओच्या मार्फत सगळं जे पूर्ण त्यावेळेचं बांधकाम आहे, जे नक्षीकाम केलं आहे चिऱ्यावरती आणि जे बांधलेलं जे बांधकाम तुम्हाला बघायला भेटत असेल ना, खूप भारी वाटतं. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण त्या साईडला जाऊया समोर आणि समोर तुम्हाला मी दाखवतो परिसर कसा आहे आणि एक समोर तोफ आहे ती तुम्हाला दाखवतो.
त्याकालीन तोफ बघायला भेटत असेल आणि तोफचा समोरचा आकार तुम्हाला दाखवतो कसा बनवला गेला होता.
पाहशील युट्यूबला ऑनलाईन.
हे बघा, ही तोफ कशी बनवल्या गेले, त्याकालीन तोफ आहे.
ते मध्ये
आणि त्याचं खालचा जो गाडा आहे तो तुम्हाला दाखवतो.
ते बांधकाम दाखव, नक्षी कसं काढलेलं आहे लोखंडावर, दात डोळे.
त्यावेळी लोखंडावर हे नक्षीकाम कसं केलं असेल.
दोन्हीतलंच माहिती.
म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्या आहेत इतिहासातल्या, ते तुम्हाला इकडे आल्यावरती बघायला भेटतील. खूप मस्त किल्ला आहे. आणि ह्या साईडला बघा, किल्ल्याच्या पाठच्या साईडला आहोत आणि बांधकाम बघा ना, एक नंबर बांधकाम केलं आहे. त्यावेळी कसं बांधकाम केलं असेल, आता थोडंसं त्यात चेंजेस केलं आहे, थोडं थोडं काम रिपेरिंगचं चालू आहे.
ते तळ
ह्या साईडला तुम्हाला तळं बघायला भेटत असेल. किल्ल्याच्या पाठीत छोटंसं तळं आहे,
विहीर.
काही जण विहीर बोलतात, काही जण तळं बोलतात. छोटंसं बांधण्यात आलेलं आहे. समोर तुम्हाला हे असं बांधकाम जुन्या काळातलं बघायला भेटत असेल, नक्षीकाम केलेलं आहे भिंतीवरती वगैरे. आणि आता आपण किल्ल्याच्या पाठच्या साईडला आहोत आणि ह्या साईडला अजून थोडं रिपेअरिंगचं काम वगैरे चालू आहे पूर्ण किल्ल्यावरती आणि ते व्हायलाच पाहिजे, कारण की आज जर आपण हे gadkile जपून ठेवले तर पुढच्या आपल्या येणाऱ्या पिढीला आपण दाखवण्यासाठी आपला जो इतिहास महाराजांचा आहे तो आपण आपल्या पिढीला दाखवू शकतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे जे बांधकाम केलेलं बघायला भेटत असेल, जे नक्षीकाम केलं आहे भिंतीवरती आणि हे जे खंबे लावलेले आहेत त्याच्यावरती जे नक्षीकाम केलं आहे ना, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. जवळ येऊन तुम्ही नक्की बघा. आत्ता आपण इकडनं आलो आहोत आणि शिडी चढून चाललो आहोत वरच्या साईडला. ह्या साईडलाही तुम्हाला तोफ बघायला भेटत असेल.
कुठं मी पळत काय इकडे फोटो काढ माझा.
ह्या साईडने पूर्ण आपला किल्ला बघायला भेटतोय, त्यावेळेचं बांधकाम. आणि ह्या साईडला रोहित आणि सिद्धांत भाऊ वरती गेलेत वरती, आणि वरच्या साईडला तुम्हाला मी दाखवतो.
ह्या साईडने शिडी गेली वरती जाण्यासाठी. तर आपण जरा वरच्या साईडला पूर्ण किल्ल्याचं तुम्हाला बांधकाम वरती आल्यावर सगळं बघायला भेटेल. खूप मोठा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्यावरून आहे ना तुम्हाला पूर्ण पूर्ण जी उदगीर सिटी आहे तुम्हाला ते बघायला भेटेल, पूर्ण शहर बघायला भेटेल, पूर्ण शहर दिसतंय इथून.
तिथली तोफ दाखवतो तो तोफ दाखवतो.
आणि ह्या साईडला किल्ल्याच्या वरती एकदम खूप उंचावरती आपण आलो आहोत, किल्ल्याच्या खूप उंचावरती आपण आहोत. आणि तुम्हाला मी दाखवतो ही तोफ, त्यावेळेची तोफ आहे. ते कसं बांधकाम केलं, ती तोफ कशी घडवण्यात आली तुम्हाला बघायला भेटत असेल.
इकडे पण डिझाईन.
आणि ह्या साईडला त्यावेळी लोखंडावर डिझाईन काढून घडवलेली वस्तू आहे, त्या कालची तोफ आहे.
होते.
आता जाऊन आपण वरच्या साईडला. खूप मोठा किल्ला आहे, आम्हाला फिरत फिरतपर्यंत पूर्ण अर्धा एक तास गेला.
तरी आम्ही अर्धाच केला.
आता आपण ह्या दुसऱ्या साईडला आलो आहोत.
3 तास लागतात फिरलं फिरायला, 3 तास प्रॉपर.
आपण मगाशी तिकडे होतो त्या टोकावरती आणि ह्या टोकावर ह्या साईडला आलो आहोत. आणि ह्या साईडलाही तुम्हाला तोफ बघायला भेटत असेल. मी तुम्हाला तर तिकडे पुढे जाऊन तुम्हाला किल्ल्याच्या बाहेरचा जो परिसर आहे तो दाखवतोय. आणि तुम्हाला बघायला भेटत असेल की पूर्ण किल्ल्याचा जो बाहेरचा समोरचा परिसर आहे, हा समोरचा परिसर आहे. खूप भारी वाटतं वरतून बघायला. आणि ह्या साईडला पण बघा पूर्ण हिरवी घार डोंगर आहे, झाडी आहे, खूप भारी वाटतं. तर आता आपण आपल्या व्हिडिओचा करणार आहोत एंड, कारण की आपण खूप किल्ला फिरला होता आणि तुम्हाला जेवढी फार आम्हाला माहिती सांगता येईल तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करत. तर आता करूया व्हिडिओचा एंड, भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये.
शिकवलो ना तुला छान.